श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकजण ही सेवा करत आहे. कोणी एकवीस दिवसाची सेवा करत आहे तर कोणी अकरा दिवसाची सेवा करत आहे. तर आपल्याला या प्रकट दिनाच्या दिवशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच आपली जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये इतके अडचणी आणि अडथळे, संकटे येत असतात ना की आपल्याला नको नकोसे वाटते की काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट उभंच असतं. मग अशा वेळेस आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाची खरं तर गरज असते. मग स्वामींची जर सेवा केली तर तुमचं प्रत्येक काम हे नक्कीच पूर्ण होईल आणि अडचणी अडथळे हे नावालाही उरणार नाही. खरं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाहीत असंही कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा व विश्वास हा अतूट असला पाहिजे. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी कोणती अशी सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामींचा आशीर्वाद मिळेल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा जास्त काहीही अवघड नाही. अगदी ही सेवा तुमच्या घरामधील लहान मुले देखील सेवा करू शकता. ताई, दादा, आजी, आजोबा कोणीही ही सेवा करू शकता. फक्त जर आपल्याला मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तर या काळामध्ये ही सेवा करायची नाही. आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सर्वच जण मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जाणार आहोत. आता आपण सर्वांनाच माहिती आहे औदुंबर वृक्षाचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर औदुंबर वृक्षाच्या झाडाची सेवा करायची का? तर आपल्याला औदुंबर वृक्षाच्या खाली भरपूर मुंग्या असतात, तर त्या मुंग्यांची सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणशाल मुंग्यांची सेवा नक्की कशी? कारण की जर आपण या मुंग्यांची सेवा केली ना, यांना अन्नदान दिलं ना, तरी पण श्री दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज हे नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. तर आता आपण मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी वाटीभर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही ते चाळून घ्या. नंतर वाटीभर रवा घ्यायचा आहे, तो देखील तुम्ही चाळून घ्यायचा आहे.
नंतर आता हे थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडंसं शुद्ध तूप देखील टाकू शकता. गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तूप हे चालेल. नंतर आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. अगदी एक वाटी साखर टाकली किंवा अर्धा वाटी साखर टाकली तरी पण चालेल. आता हे जे काही आपण तीन वाट्या घेतलेल्या आहे म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी रवा आणि एक वाटी साखर, हे सर्व मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला हे घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावरती आपल्याला पहिल्यांदा औदुंबर वृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे. औदुंबर वृक्षापाशी तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे याला देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. कारण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही जी काही अगदी थोडीशी का होईना सेवा केली ना तरी पण त्या सेवेचं फळ तुम्हाला कित्येक पटीनं मिळत असतं. नंतर आता औदुंबर वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. अकरा प्रदक्षिणा घालताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र आपण म्हणत राहायचा आहे. भरपूर वेळा काय होते की आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असतो पण आपल्यासोबत अनेक महिला असतात, तर काही महिलांचे प्रदक्षिणा घालताना अजिबातही लक्ष नसते. म्हणजे आपण जेव्हा प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा आपले मन एकचित्त पाहिजे आणि आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे. तसेच आपण जो मंत्र आहे तो मंत्र आपण म्हणत राहायचा आहे, ज्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. पण आपल्या मनामध्ये जर दुसरे विचार असतील तर आपण जी काही सेवा करत असतो ना त्या सेवेचं काहीही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण मंदिरामध्ये गेलो ना, आपण जेवढ्या वेळ मंदिरामध्ये आहोत तेवढ्या वेळ आपल्याला पूजा आणि सेवा हे करायचीच आहे. नामस्मरण हे करत राहायचं आहे. आपल्या प्रदक्षिणा करून झाल्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण डोकं टेकवायचं आहे. अगदी पाच मिनिटं देखील तुम्ही डोकं टेकवू शकता आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला औदुंबर वृक्षाकडे मागायची आहे. त्यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे चालूच असतील, ते काही संपायचं नाव घेत नसतील तर ते देखील तुम्ही दत्त महाराजांकडे सांगू शकता. आपण जर तळमळीने एखादी इच्छा व्यक्त केली ना तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होत असते. त्यानंतर आता आपण जे गव्हाचं पीठ, रवा आणि साखर घेतली होती ती तिथे आपल्याला औदुंबर वृक्षाखाली भरपूर मुंग्या असतात, त्या मुंग्यांना तुम्ही टाकायची आहे. जेव्हा मुंग्यांना टाकत असतात तेव्हा आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आणि जप करता करताच आपण जे काही रवा आणि साखर आणलेलं आहे ते मुंग्यांना आपण दान करायचं आहे. कारण की आपण हे छोटंसं पुण्य करत असतो पण त्याचं फळ हे आपल्याला कित्येक पटीनं मिळत असतं. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. उलट तुम्हाला या दिवशी आणखीन पण काही अन्नदान करता आले तर आवर्जून करा, त्याचा देखील तुम्हाला फळ हे खूप पटीने मिळेल. कारण की श्री दत्त महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना ही सेवा अत्यंत प्रसन्न करणारी सेवा आहे.
अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे, कोणी पण करू शकतो. फक्त आपल्याला ते मुंग्यांना या वस्तू खाऊ घालायच्या आहे. जर केंद्रामध्ये तुम्हाला जाणे शक्य नसेल तर एखाद्या शेतामध्ये जरी औदुंबर वृक्षाचे झाड असेल तरी पण तुम्ही तिथे जरी ही सेवा केली तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच मिळेल. तसेच तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली बसून या दिवशी जर गुरुचरित्रमधील अकरावा अध्याय पठण केला तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ मिळेल. तुमचे ज्या काही इच्छा आहे त्या तर पूर्ण होतीलच, तसेच अडलेली कामे जी काही आहे ती नक्कीच मार्ग लागतील. फक्त आपल्याला गुरुचरित्रमधील अकरावा अध्याय तिथेच बसून पठण करायचा आहे, म्हणायचा आहे. अगदी मोठ्याने देखील म्हणू शकता किंवा ज्यांना म्हणणे शक्य होत नाही तर त्यांनी मोबाईलवरती लावून दिला, त्याचे श्रवण केले तरी पण चालेल. फक्त हा अध्याय जेव्हा आपण पठण करत असतो तेव्हा आपण तिथेच औदुंबर वृक्षाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण या अध्यायाला सुरुवात करायची आहे. आता आपण ही जी काही सेवा करत असतो तेव्हा आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी दहा एप्रिल म्हणजे नऊ एप्रिलला देखील आपण मांसाहार करायचा नाही, सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही, तरच आपली जी काही सेवा आहे ती फलदायी ठरेल. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.